बॅनर फाडल्यावरून दोन गटात वाद झाल्याने achalpurच्या गांधीपूल परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र सदर घटनेचा गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीशी कोणताही संबंध नसल्याचे सरमसपुरा पोलिसांनी माहिती देत तणावाचे निर्माण झालेले वातावरण शांत केले. सध्या शहरात शांतता असून पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात ठेवला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपेश विलास केचे वय 17 राहणार अब्बासपुरा हा 17 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजताचे दरम्यान गणपती मंडळातून जेवण करून त्याच्या मित्रासोबत घरी जात असताना गांधीपूल परिसरातील सरमसपुराजवळ आरोपी मोहित खान, अज्जू, पप्पू, जावेद, अनवर आणि इत्यादी 10 ते 15 इसमांनी अडवून स्वागत कमानीचे बॅनर का फाडले या कारणावरून मारहाण केली व त्याच्या जवळील मोबाईल व नगदी 1500 रुपये बळजबरीने हिसकावून घेतले व त्यानंतर आरोपी यांनी दीपेश यास या गांधीपुलावरील नजीकच्या पोलीस चौकीत नेले. त्यावेळी पोलिसांनी आरोपी यांना कायदेशीर कारवाई करण्याकरिता तक्रार देण्यास सांगितले. मात्र आरोपींनी पोलिसांसोबत वाद घातला व पोलिसांवर दगडफेक केली. त्यामध्ये दगड लागून तिथे कर्तव्यावर असलेले पोलीस शिपाई सय्यद मकसूद रहमान व एक महिला पोलीस अंमलदार जखमी झाल्या. त्यानंतर सर्व आरोपी निघून गेले. सदर घटनेमुळे गांधी पुलावर काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मात्र त्यावेळी गांधी पुलावर कोणतीही विसर्जन मिरवणूक सुरू नव्हती. वरील घटनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन सरमसपुरा येथे दीपेश केचे याच्या तक्रारीवरून गैरकायदेशीर जमावाने मारहाण करून पैसे व मोबाईल नेल्याने आणि पोलीस शिपाई सय्यद मकसूद यांच्या तक्रारीवरून अनधिकृत जमाव जमवून दगडफेक करून त्यात पोलिसांना जखमी करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याबाबत 15 ते 20 लोकांविरुद्ध विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पोलिसांकडून आरोपीचा शोध रात्रीपासूनच युद्धपातळीवर सुरू झालेला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक विशाल आनंद, सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार तथा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन पाहणी केली. झालेली घटना अत्यंत गांभीर्याने घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कडेकोट बंदोबस्त नेमण्यात आला असून परिसरात सध्या शांतता असून परिस्थिती नियंत्रणात आहे.